श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहेत palak paneer bhurji. त्यासाठी आपण अडीचशे ग्रॅम पनीर मॅश करून घेतलंय. इथं पालक प्युरी तयार केली, त्यात आपण पालक, हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर वाटून घेतली. इकडं आपण घेतलंय जिरे, गरम मसाला, मोहरी, हळद, तिखट, पनीरचा एक क्यूब आणि जिरे पावडर. आता आपण गॅसवर कढी तापत ठेवली आहे, त्यात आपण तेल टाकून घेणार आहोत. इथं आवडीनुसार मी तेल टाकून घेतलंय, कमी जास्त करून. आता त्यात आपण जिरं, मोहरी आणि प्युरी टाकून घेतली. जिरं मोहरी तडतडू दिलं, मग त्याच्यात आपण त्यात आपण तयार केलेली आपली पालक प्युरी टाकून घेतली आहे. आता आपण या प्युरीला तेल सुटेपर्यंत आपण छान तळून घेऊ, म्हणजे तिचा कच्चेपणा चालला जाईल. आता आपण ही छान तळतोय. त्यात आपण आपण आवडीनुसार कांदा, टोमॅटो टाकू शकतो, पण मी आज कांदा लसूणचा वापर नाही केलाय. बघा आता छे छान तेल सुटायला लागलंय. आता आपण यात बटर टाकून घेणार आहोत. बटर टाकल्यामुळे याला छान टेस्ट येते. बघा रंग पण छान दिसतोय, छान तळली जाते. आता बटर पण याच्यात विरघडलंय. आता आपण याच्यात आपलं मॅश केलेलं पनीर घालून घेणार आहोत. आता छान मिक्स करून घेऊ, सगळं एकसारखं मिक्स करू. हे लहान मुलं आवडीने खातील, त्याच्यामुळे मुलांना नक्की करून खाऊ घाला, कारण मुलं पालक खायला कंटाळा करतात. या निमित्ताने ते खातील, त्यांना काहीतरी नवीन वाटेल. बघा आपण छान आता मिक्स करून घेतलंय. छान कच्चेपणा दूर झालाय पनीरचा आणि पालकचा. आता आपण यात जिरे पावडर, गरम मसाला, हळद आणि तिखट घालून घेतले. तुम्ही सगळं वस्तू तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता परत आपण हे छान मिक्स करून घेऊ. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेतलंय. आता आपण याच्यावर छान मिक्स करून घेऊ याला आणि याच्यावर आपण छान आता कोथिंबीर घालून घेऊ. यावर तुम्ही मुलांना चीज पण देऊ शकतात, मुलं आवडीने खातील. आपली अशी पौष्टिक पालक पनीर भुर्जी तयार आहे. आता आपण याला कोथिंबीर घालून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात शिजवलेले मटर, आलू काही घालू शकतात, याचा अजून पौष्टिकपणा वाढेल. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. घंटीचा आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रेसिपी येतील.